आहेत ज्यांना लग्नाच्या 28 वर्षाच्या नंतर आपल्याकडे पुन्हा एक अपत्य प्राप्त झालं. लग्नाच्या 28 वर्ष, वयाच्या 43-44व्या वर्षी एखाद्या स्त्रीला मातृत्व प्राप्त होणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते आमच्या हॉस्पिटलच्या प्रयत्नातून आमच्या एका पेशंटला लग्नाच्या 28 वर्षाच्या नंतर पुत्ररत्न प्राप्त झाले आहेत. चला, आपण त्यांचे अनुभव ऐकून घेऊया.
नमस्कार, मी मुनाफ तडवी, गौरखेडा राहणार. आम्हाला डॉक्टरांचा पत्ता मिळाला. आमच्या काकांनी पाठवलं की बुवा, सावद्याला ट्रीटमेंट करून पहा. आम्ही 28 वर्ष फिरलो, पण मुलबाळ न होत होतं. मग आमच्या काकांना सांगितलं की तू एकदा ते एकदा इथे आले आम्ही. वसंत भंगाळे डॉक्टरचं नाव आहे आणि दवाखान्याचं.